सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू व्हावी, याकरिता सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून सर्वसामान्य सोलापूरकरांनी 4 वर्षांचा प्रदीर्घ लढा दिला. विमानसेवेतील प्रमुख अडथळे दूर करूनही दीड वर्षांपेक्षा अधिक काळ लोटला आहे. विमानतळाचे नूतनीकरण होऊन 4 महिने झाले असले, तरीही नागरी विमानसेवा सुरू झालेली नाही. 23 डिसेंबर 2024 पासून होटगी रोड विमानतळावरून नियमित विमानसेवा सुरू होईल, असे खुद्द केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री श्री मुरलीधरजी मोहोळ यांनी सोलापुरात येऊन पत्रकार परिषदेत जाहीर केले होते. परंतु प्रत्यक्षात 23 डिसेंबर रोजी विमानसेवा सुरू झाली नाही, हे वास्तव आहे. विमानसेवा सुरू न होण्यामागे हास्यास्पद कारणे दिली जात आहेत. त्यामुळे सोलापूर विकास मंचने शासन व प्रशासनाविरोधात पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. याचाच पहिला भाग म्हणून 30 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर एकदिवसीय आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. सत्ताधारी पक्षाच्या केंद्रीय पातळीवरील मंत्र्याने 23 डिसेंबर 2024 पासून विमानसेवा सुरू होईल अशी घोषणा केली आणि प्रत्यक्षात ती सुरू न झाल्याने ही घोषणा म्हणजे विधानसभा निवडणुकीतील स्टंट होता का, असा संतप्त सवाल आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. त्याचप्रमाणे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाबाबतही असेच प्रकार घडले आहेत. 2016 साली सोलापुरात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर झाले होते. मात्र 8 वर्षे लोटूनही हे महाविद्यालय अस्तित्वात आलेले नाही. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार प्रणितीताई शिंदे यांनी प्रयत्न करूनही यश मिळाले नाही. पुढील शैक्षणिक वर्षापासून हे महाविद्यालय सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंच मोठा लढा उभारणार आहे. सोलापूरकरांची सातत्याने उपेक्षा करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी विमानसेवा सुरू न झाल्यास गड्डा यात्रा संपल्यानंतर प्रदीर्घ लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आला आहे. आंदोलनात मान्यवरांची उपस्थिती. आंदोलनात सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष डी रामरेड्डी, इंजिनियर मिलिंद भोसले, केतन शहा, विजय जाधव, योगीन गुर्जर, सुहास भोसले, आनंद पाटील, दत्तात्रय अंबुरे, सुशीलकुमार व्यास, इक्बाल हुंडेकरी, नरेंद्र भोसले, हर्षल कोठारी, प्रसन्ना नाझरे, काशीनाथ भतगुणकी, अर्जुन रामगीर, सुभाष वैकुंठे, बिराजदार राजू, अशोक आहुजा, संजय वाकडे, गौरी आंबेकर, विनय वडगावकर, शुभदा पाटील, भरत पाटील, किसन रिकेबी, आरती अरगडे, अमृता अकलूजकर, नरसिंग मेंगजी, शैलेंद्र क्षीरसागर, प्रशांत भोसले, कुंडल राकेश, घनश्याम डायमा, नागेश काकी, अमित कामतकर, श्रीकांत अंजुटगी, श्रीनिवास पोट्टाबत्ती, लक्ष्मीकांत दंडी, बाळासाहेब मोरे, सुनील दस्सल, शशिकांत बनसोडे, प्रभाकर कमटम, परवेज पिरजादे, रवींद्र कोळी, महेश चिंचोळे, राजकुमार राठोड, अब्दुल शेख यांसह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्योगपती सुरवसे परिवाराचे प्रभा सुरवसे, विजय सुरवसे, अनुराधा सुरवसे, शैला सुरवसे, सुमन सुरवसे, श्वेता सुरवसे, राखी सुरवसे, सुमन लोखंडे, युवराज सुरवसे, विनोद क्षीरसागर, सरताब काझी, नीलकंठ उंबरजगीकर, सतीश दारुकर, विनोद सिद्धम, मनोज कुमार तमीवार, शेखर बंगाळे, मोसीन शेख, संतोष कसे, बनसोडे कोहिरकर, रोहन झटकर यांचीही या आंदोलनात उपस्थिती होती. याशिवाय Maharashtra Chamber of Commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष ललित गांधी यांनी विजय कुंदन जाधव यांना फोनद्वारे संपर्क साधून महाराष्ट्रातील सर्व व्यापारी सोलापूरकरांच्या या लढ्यात त्यांच्या समवेत असल्याची ग्वाही दिली. मुरलीधर मोहोळ यांच्या स्वीय सहाय्यकासमवेत चर्चा आणि पुढील आश्वासने. आंदोलनादरम्यान सोलापूर विकास मंचचे सदस्य मिलिंद भोसले आणि विजय कुंदन जाधव यांनी केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे स्वीय सहाय्यक विनोद सातव यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. सोलापूरकरांचा तीव्र संताप मंत्री महोदयापर्यंत पोहोचवण्यात आला. लवकरच सकारात्मक कार्यवाही होईल, असे आश्वासन देण्यात आले. सोलापूरकरांच्या विकासासाठी सोलापूर विकास मंचने पुकारलेल्या या लढ्याला सर्व स्तरातून मोठा पाठिंबा मिळत आहे.